आज सकाळी आमच्या घरी नाश्त्यासाठी एकमत नव्हतं. त्यांना खायचे होते छान असे नाश्ता सेंटरसारखे वाफाळलेले पोहे आणि माझ्याकडं होते मस्तपैकी मोड आलेले प्रोटीनने युक्त असे मूग. तर मग दोन दोन फोडण्या, दोन नाश्ते तर मी काही करत बसणार नव्हते. त्यामुळे आमच्या घरी आज एका नवीन रेसिपीची सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी एका माणसाचे म्हणजे त्यांच्यापुरते पोहे छान असे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून भिजू घालून घेतले आहेत. नंतर हे आहेत माझे मोड आलेले मस्त मूग. मी या प्रकारे आपली जी गाळणी आहे मोठी किंवा सूप आपण गाळण्याचं जे हे मोठी स्टीलची गाळणी आहे त्याच्यामध्ये नेहमी धा कडधान्याला मोड आणते. तुम्ही कडधान्याला मोड कसे आणता हे कमेंट्समध्ये लिहून नक्की सांगा. मग मी माझ्या मापाचे मूग काढून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तुम्ही हवं तर अजून हेल्दी बनवण्यासाठी तूपही घालू शकता. सगळ्यात पहिल्यांदा थोडेसे शेंगदाणे यामध्ये छान असे भाजून घ्यायचे. त्याच तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता सोबतच हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. मी दोन हिरव्या मिरच्या आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर आपण तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे. हळद इथं मी घातलेली आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा मी इथं साखर घातलेली आहे. पोहे बनवताना साखर नक्की घाला, चव खूप छान लागते, गोडसर आणि आंबट. त्यानंतर इथं मी माझ्या मापचे एक प्लेट मोड आलेले मूग घातले आहेत आणि सोबतच भिजवून घेतलेले पोहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता तुम्ही म्हणताल पोह्याचं टेक्स्चर मऊसूद आणि मूग कडक आहे, तर काहीही होत नाही. छान मिक्स करून घ्यायचं. वरून अर्धा लिंबू पिळायचं, कच्ची कोथिंबीर घालायची. जशी आपण पोह्याला वाफ काढतो तशी दहा मिनिट वाफ काढून घ्यायची कमी गॅसवर. मस्त असे गरमागरम मोड आलेले मूग आणि पोह्याचा नाश्ता तयार आहे. वरून आलू भुजिया हल्दीरामची मी घातलेली आहे आणि डाळिंब, शेव आणि डाळिंब नक्की घाला, अप्रतिम चव लागते. त्यानंतर मी यांच्याकडे घेऊन गेलेले आहे. बघ बघितल्यानंतर त्यांना वाटलं मी पोहे केलेत, पण जेव्हा खाऊन बघितलं तेव्हा लक्षात आलं की उसळ आणि पोह्याचं हे कॉम्बिनेशन आहे जे की त्यांना खूप आवडलं. त्यानंतर आम्ही मस्त आमचा नाश्ता एन्जॉय केला. तुम्हा तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल कमेंट्समध्ये नक्की पहा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.